हाय गाईज, मी प्रतीक्षा. अजून एक आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही गावाकडे जाणार आहोत. बस काय भेटतच नाही, त्याच्यामुळे बसावं लागलं होतं. मला काय घरी व्हिडिओ शूट करणं झालं नाही, त्याच्यामुळं केलं नव्हतं. आता आणि आठवण आलं त्याच्यामुळं केलं. आमच्या गावाकडे इलेक्शन आहे, त्याच्यामुळं जाणार आहोत. तुम्हाला हानी दाखवतो कशी करते तिनं. काय करतेस मग तू? पप्पा कुठं आहेत? हाय कर बरं, हाय कर. आमच्या मॅडमला फक्त हायच करायचं व्हिडिओ चालू केली की. हाय कर तुम्ही, हाय कर, हाय कर की. कॅप खाल्लं झालं मम्मा तुझं. आधीच बस आलं नाही, त्याच्यामुळं बसावं लागलं. खाण्याचे पप्पा थांबलेत बसची वाट बघत, तोपर्यंत आम्हाला ऑटोमध्ये बसू लागलं. गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आवाज थोडं कमी येईल. गप की मम्मी. हाय गाईस, मी प्रतीक्षा. अजून एक आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काल मी ब्लॉग घेतलं होतं, पण ते तसंच राहिलं आहे. मला टाईमच भेटला नाही संपूर्ण ब्लॉग घ्यायला आम्हाला, म्हणजे कारण रात्री यायला खूप जास्त लेट झालं, जवळपास 8 वाजले होते, त्याच्यामुळं काही घेणं झालं नाही. हे ब्लॉग दुसऱ्या दिवशीचं आहे, त्याच्यामुळं आज संपूर्ण ब्लॉग करायचा आहे. अजून मला तर आम्ही याचं कारण म्हणजे आमच्या गावामध्ये, माझं गाव तेलंगणा आहे, आमच्या गावामध्ये सरपंच इलेक्शन आहे, त्याच्यामुळं वोट टाकण्यासाठी आल्या. माझं पण यावर्षीच वोटर ID apply केले आहेत, त्याच्यामुळं माझं पण यावर्षी आलं आहे. मी आतापर्यंत कधी पण टाकलं नव्हतं, माझं पण फर्स्ट टाईमच होतं. टाकायची पण खूप जास्त इच्छा होती इतकी दिवसापासून, तर फायनली दिवस आला. मग आजच सकाळी वोट टाकून आलो बघा. आणि मी तर सगळ्यात जास्त खुश म्हणजे गावाकडे आले की अगोदर मम्मीच्या गावाकडे जायचं राहते आणि त्याच्यामुळं जास्त मी तर खुश आहे. आणि मम्मीकडे गेले की मला काय ब्लॉग नाही, ब्लॉग टाकणं काय होत नाही, कारण का तिथं माझ्याकडे मोबाईल राहत नाही, इथं पण राहत नाही, पण त्यांनी ड्युटीला जाते त्याच्यामुळं राहते. तुम्हाला तर माहीत आहे. प्लीज अनफॉलो करू नका, ब्लॉग येत नाहीत म्हणून. एक 4-5 दिवसासाठी येत नाहीत, त्याच्यानंतर हैदराबादला गेल्यानंतर कंटिन्यू तर ब्लॉग येतातच, तर समजून घ्या. तसंच पहिल्या जसं समजून गेलं तर तसंच समजून घ्या. आणि तुमचा असंच सपोर्ट राहिलं तर एक ना एक दिवस मी पण मोबाईल घेणारच, जर तुमचा असाच सपोर्ट राहिलं तर. बाहेर हॉलमध्ये हानीची आत्तू हानी आले तर तिकडे गेले होते त्यांच्या घराकडे, आत्ता आले तर तुम्हाला दाखवतो दिवसभर हानी गावाकडे आल्यानंतर काय करते. नुसतं मजा मस्ती करायचं राहते तिला. जेवण करत पण नाही तिनं दिवसभर, कधी एक टाईम सकाळी केलं तेवढंच. आता दिवसभर झालं नुसतं खेळण्यावरच आहे. आणि गावाकडे आल्यापरी काही फुल जेवण करत नाही, चांगलं राहत पण नाही. तिथे टाईमवर जेवण पण करायचं सगळं जाते, त्याच्यामुळं तिला टाईमला किती पण जेवायला दिलं तर पण जेवत नाही. आता फक्त तिनं तुम्हाला दाखवतो किती मजा मस्ती करायचं राहते तिला. हाय करा सुनू, हाय कर मम्मी.
साडी. हाय. साडी
हे पण दोन हानीचे आत्ते आहेत बरं का, ही छोटी आणि ती मोठीवाली.
साडी.
घरात मोठे आहेत बरं की.
साडी मम्मी, साडी साडी.
आता बस बस की तू.
Sorry sorry sorry. Biscuit biscuit.
आणि आत्ते ते कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा बरं की. मम्मी बाई बर का. इकडं आत्या भाचीचा लाड चालू आहे.
हाय म्हण. हाय.
तिला टिकली कोण लावलंय? आ बाई, कोण लावलंय मम्मा टिकली?
मामी लावले. आई लावले.
आ बघा हानीचे हात तू किती छान आहेत दोघं पण क्यूट क्यूट. कुठे चालल्या?
खालाले आम्ही.
ए
अजून इकडे.
बघा सोप्यावर किती जास्त धिंगाणा पडलंय. हे संपूर्ण कान टाकून द्यायचं आहे. तुम्हाला माझं बेडरूम दाखवतो.
सोड सारा ते का करायलीस तू? खाली गेले आम्हाला मला फोटो लावले तुझे दाखले.
फोटो कान टाकलो बाई. माझं किती अवतार बेकार झाले बघा. आणि हानीचे आत्याचे केस बघा किती जास्त मोठे होते, कट करून गेलेत पाहिजे म्हणून. किचनमध्ये पण संपूर्ण धिंगाणा पडले, सगळं काढायचं आहे. टाइम किती? 3 वाजलेला आहे. हे हॉलमध्ये आहे, संपूर्ण धिंगाणा पडले, तरी पण किचनमध्ये खूप जास्त आहे याच्यापेक्षा. भांडे ते संपूर्ण पडले. इकडे देव आहेत. जर तो संपूर्ण काम अगोदर आवरून घेते, त्याच्यानंतर आता ब्लॉग स्टार्ट करतो. माझे खूप जास्त लेट झाले, 3:30 वाजलेले आहेत. ओट टाकून आल्या बघा, तुम्हाला दाखवतो. त्याच्यासाठी तर आल्या. माझे हे सासरचं घर आहे. काय करलेले दोघं बघा, आत्या हानू काय करलेले दाखवतो तुम्हाला. ए
धरा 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 हानीला धरा.
हानीला धरा.
आई धरा धरा धरा.
काय तुला टिकली कोण लावले मम्मा तसला? आ
काय लावले?
आत्या लावल्यात.
धरा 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 हानीला धरले धरले धरले.
बेडरूम मध्ये पण संपूर्ण धिंगाणा झाले बघा. सकाळी जल्दी जायचं होतं ओट टाकायला. आमची गल्ली बघा. आलेत काय बाहेर जाऊन तिकडं? जास्त ऊन आहे.
लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube मध्ये दिसते ना ते बटन प्रेस करा.
अजून
नक्कीच लाईक करा.
आणि कोणाला जर आवडते ते समजे सबस्क्राईब करून घ्या.
तेलंगणाची भाषा हेच राहते बरं का.
सरे मैं बाबूराव बोलते, तू कोण बोलते?
आणि के मामा बोलते.
हॅलो. हा हॅलो. हा टप्पर दे मला, तू फोन घे. हॅलो.
सो काम करायचं आहे आता, भांडे ते घासून टाकते, त्याच्यानंतर व्हिडिओ घेते. तोपर्यंत असंच कंटिन्यू बघा.
Lily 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 lily.
तुम्ही थोडं एन्जॉय करा आता, दोघं भांडे घासतो बरं की.
एन्जॉय करणं, मजा मस्ती करते.
मजा मस्तीच करा, मी तोपर्यंत भांडे घासून घेते, नंतर ब्लॉग स्टार्ट करतो अजून. अगोदर भांडे घासतो, त्याच्यानंतर झाडू मारून घेते. भांडे खूप जास्त आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. आणि मध्ये नको मम्मी, मध्ये नको. मी जास्त करून इथलं काही व्हिडिओ घेत नाही, तिकडे हैदराबादलाच घेतो, पण माझ्याकडे फोन पण राहत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. त्याच्यामुळं आज पण त्याने फोन घेऊन बाहेर गेले, त्याच्यामुळं वेळ ब्लॉग घेण्याचं थोडंसं प्रयत्न जास्तच केलं, नाहीतर ते पण शक्य होत नव्हतं. सो फायनली संपूर्ण काम झालं आहे. आता वाजले 5 आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तसेच विंचरून पण घेतलो आणि वर कपडे पण आणायचे आहेत, सकाळी धुवून वाळू घातले तसेच राहिलेत, ते आणते, मग स्वयंपाक करते. असंच व्हिडिओ कंटिन्यू करा.
संध्याकाळी इलेक्शनमध्ये कोण जिंकलं होतं तेच बघायला गेलो होतो बाहेर.
थांबा थांबा, दोघं थांबा, दोघं थांबा.